We are leaving for Rajasthan. When will you come?
नमस्कार मंडळी, तर ही माझी पहिली ट्रिप आहे आणि पहिली ट्रिप कुठं आहे ते तुम्हाला थंबनेल आणि टायटल तुम्ही बघितलं असणार. तर मी चाललो आहे Thane to Rajasthan खाटूश्यामला. तिथे एक मंदिर आहे, खूप पवित्र स्थान आहे आणि विचार केला की तिकडे जाण्याचा आणि जी काय आपली इच्छा असेल ती आपण तिथे सांगू शकतो. आणि माझ्यासोबत माझा मित्र आहे विजय वाडकर आणि अजून एक जण येतोय, पण तो खूप आळशी आहे आणि तो खूप लेट करणार हे मला 100% माहिती आहे. <laughs> पण देवाच्या कृपेने तो लवकर पोचावा. त्याची सीट इकडेच आहे, आम्ही इथे बसणार आहे. आणि ट्रेन सध्या अजून भरलेली नाही आहे, अजून भरलेली नाही आहे. आता हळूहळू भरेल, हळूहळू भरणार ट्रेन. इथे आम्हाला चार्जर आहे, आरसा वगैरे आहे आणि वरती झोपायला सुद्धा आहे. वरती पण आपलीच आहे का?
आपलीच सीट आहे बाबा.
वरती पण आमचीच सीट आहे.
हे बघ, 1 2 3.
हा, 1 2 3 अशी सीट असणार आहे.
1 2 3.
तर ही संपूर्ण जर्नी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. ट्रेनमध्ये आम्ही जेवत असताना आमच्या बाजूला एक छोटीशी सुंदर मुलगी होती आणि ती खूप सुंदर बोलत होती आणि दिसायला सुद्धा.
हाय कर, हाय कर लवकर. रात्री तो पण तुला परेशान करणार आहे, जा. हे विजयाला चॉकलेट दे.
ट्रेनमधून जाताना अशी दृश्य पाहायला मिळत होती आणि इथे वरच्या सीटवर मी झोपलो होतो. थोडा वेळ आराम करण्याचा विचार केला जेवून वगैरे, आणि खाली माझे मित्र बसले होते. मित्रांनो, ट्रेनमध्ये सफर करताना एक गोडसी छोटी क्यूट मुलगी दिसली. आम्ही जेवत होतो तेव्हा तिने निरागसपणे विचारले, दादा मलाही हवंय. आणि मग आम्ही सगळे मिळून छोले भटुरे खात मजेत वेळ घालवला. खरंच प्रवास म्हणजे एक ठिकाण गाठणं नाही, तर प्रवासात भेटणाऱ्या नव्या लोकांशी जुळणारी नवी नाती, नवे क्षण, हीच खरी मज्जा आहे आयुष्याची. ट्रॅव्हल एक फक्त सफर नाही, एक अनुभवलेला आनंद आहे. आज सकाळी मी 5:45ला उठलो. मी सगळ्यांपेक्षा आधी उठलो, कारण मनात एकच आनंद होता, मंदिराच्या दर्शनाचा. ही हिरवीगार शेतं, ही गावं आणि हे मंदिर कॅमेऱ्यात कैद करत होतो, कारण असा अनुभव पुन्हा कधीच मिळेल याची खात्री नाही. आणि म्हणूनच ही संपूर्ण यात्रा मी तुमच्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलो आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या मंदिर प्रवासाची.
स्टेशन आता आलेलं आहे. हे मोबाईल नाही आहे का? आमचं स्टेशन आता आलेलं आहे आणि आता आम्ही उतरणार आहे. दीदी इथे बघ,
इथे बघ, इथे बघ.
गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग बोल. Good morning.
नाही बोलत आहे ती.
नाही बोलत. Good morning, good morning.
Hello Vijay, good morning. Good morning. आता पोहोचलोय रिंगसला. जाम गर्दी आहे. काहीच आम्ही रिंगसला आता पोहोचलेलो आहोत आणि आमची ट्रेन आता चालले. आमची ट्रेन चालले. इथे आम्ही तोंड वगैरे धुतलेलं आहे, थोडासा नाश्ता वगैरे करू. तर आम्ही आलो आहोत Ringas स्टेशनवर. इथे पोचल्यावर तुमच्यासाठी आंघोळ व राहण्याची सोय केलेली आहे. सर्व सोयीसुविधा कमी खर्चात उपलब्ध आहेत. प्रवासात थकवा आला तर इथे थांबा आणि आराम. भक्तांच्या मनातील श्रद्धास्थान आणि लाखो लाखो भाविकांचं प्रेमाचं स्थान म्हणजे खाटूश्याम गाव. तर तिथे आपण आलेलो आहोत.
वरती एवढी बिवडी हा, पोलीस बिलीस पकडतील.
अगं वरती बस ना. काय कसला पोलीस? बस आहे
आपल्या मुंबईमध्ये असं चालेल का?
नाही, मध्येच थांबून.
मित्रांनो, तुम्ही Ringas स्टेशनवर आलात की लगेच तुम्हाला मंदिरासाठी गाड्या भेटतील. त्या गाड्यांचं साधारण जे भाडं असतं ते 50 ते 100 रुपयाच्या दरम्यान असतं. गाडीतून जाताना तुम्हाला ना अनेक भक्त भेटतात जे पायी चालत जातात, ज्यांच्या पायात चपलासुद्धा नसतात. काही झेंडे घेऊन जातातच जातात, ज्यांची मन्नत असते, नवस असतात. काही लोक झोपूनसुद्धा जातात, गुडघ्यावर टेकूनसुद्धा जातात. त्यांचे जे नवस असतात ते खूप लांबून लांबून प्रवास करून आलेले असतात. त्यानंतर शक्यतो तुम्ही चालत प्रवास टाळावा आणि गाडीतूनच प्रवास करावा, नाहीतर तुम्हाला भरपूर वेळ जाणार. प्रचंड गर्दीसुद्धा असते. त्याआधी संपूर्ण तयारीच करून मंदिरात जावा, नाहीतर तुम्हाला भरपूर वेळ जाणार आणि तुम्हाला स्टेशिवाय मग ऑप्शन राहणार नाही. कारण आमचा जो प्रवास होता तो साधारणतः एक दिवसाचाच होता. आम्ही एक दिवसात सर्व काही आम्हाला ट्रॅव्हल करायचं होतं.
रिंगसवरून आम्ही अशी जीप पकडली.
सुरुवातीला आम्हाला सांगितलं की 50 रुपये आहे. नंतर त्यांची युनियन बोलते की 50 रुपये नाही, 100 रुपये होणार. आता 100 रुपयामध्ये आलो आणि अर्ध्या रस्त्यापरत सोडलं. आता बोलतात की पुढे खूप गर्दी आहे, आम्ही जाऊ नाही शकत. इथे पण थांबवलं आहे लोकांना.
काय चाललंय काय समजत नाहीये. आणि ऑनलाईन पैसे एक्सेप्ट नाही करत, गुगल पे वगैरे, यांना कॅशच द्यावी लागते. तुम्ही बघणार तर सर्व लोक झेंडे घेऊन जात आहेत. हे बघा, इथे तर मन्नत चालू आहे, इथे मन्नत चालू आहे आणि लोक गुडघे टेकून सुद्धा इथे येत आहेत. गर्दी तर भयंकर झाली, खूप गर्दी झाली, भयंकर गर्दी झाली. इथे काही शौचालय ठेवलेले आहेत
ऐसी आना पडेगा रे भाई.
आंघोळीसाठी. तिथे बघा ओपनली घेत आहेत, ओपनली करतायत आंघोळ, ओपनली आंघोळ चालू आहे सगळीकडे.
हो पडले आंघोळ, चला मग.
हा मित्रांनो, आता आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला. विजय रेडी आहे? हो रेडी आहे. निहाल रेडी आहे क्या?
जय श्री बाबा श्यामदेव.
खाटू श्याम. तर आता आम्ही जाणार आहोत. चला चल, रेडी झाले ना? उधर ना उधर. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. आमची आंघोळ वगैरे झाली आणि गर्दी भरपूर, मोठ्या संख्येने गर्दी आहे आणि ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक भरपूर आहे. आणि हे बघा, मन्नतसाठी जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही असं घेऊ शकता.
ईशान घ्यायचं इथं त्यांची मोठं
किती हे तुम्ही असं घेऊ शकता.
घेऊ काय ईशान घेऊ.
नाही नाही, आगे बहुत है. फायनली पोहोचलेलो आहेत आणि हाच तो गेट आहे श्याम खाटू श्यामचा. आणि हे बघा, तर नमस्कार मंडळी, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरामध्ये आणि हाच तो गेट आहे खाटू श्यामजीचा. <laughs> चला ना फुलं घेऊया.
मग चल चल.
फुल घेऊ नंतर तिकडेच कुठेतरी.
ते रिक्षा बघा कसे.
खाटू श्याम बाबासाठी आम्ही घेत आहोत फुलं आणि हे काय आहे,
मन्नत, मन्नतसाठी
हाँ,
मन्नतसाठी हे बॉटल घेतोय आम्ही हे.
बॉटल घेतो.
इससे इसमें दो चीजें जो चढ़ानी पड़ेगी, फूल लगा के और एक से हम घर पे लेके जाएंगे।
चला आता जाऊया. तर आता आम्ही बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत एका दुकानामध्ये आणि आम्ही आता चाललेलो आहोत पुढे दर्शनाला. मित्रांनो, खाटू श्यामजीबद्दल माहिती द्यायची म्हणजे एक थोडक्यात वर्णन सांगतो. श्री खाटू श्यामजी ना भारतातील राजस्थान राज्यातील एक सीकर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध शहर आहे, जिथे बाबा श्यामचे जगप्रसिद्ध मंदिर आहे. त्याची कथा म्हणजे अशी आहे की हिंदू धर्मानुसार खाटू श्यामजींना श्रीकृष्णाकडून एक वरदान मिळाले होते की कलियुगात श्याम नावाने तुझी पूजा केली जाईल. बर्बरीकच्या महान त्यागावर श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान दिले की कलियुग उतरताच तुझी श्याम नावाने पूजा केली जाईल. प्रामाणिक अंतःकरणाने तुझ्या नामाचा उच्चार केल्यानेच तुझ्या भक्तांचा उद्धार होईल. तर त्यांनी तुमची खऱ्या मनाने आणि प्रेमाने पूजा केली तरच त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि त्यांचे सर्व कार्य सफल होतील. त्यामुळे एवढे भाविक दर्शनाला येतात. आता श्री श्यामबाबाची अनोखी कथा मध्ययुगीन महाभारतापासून सुरू आहे. आता त्याला पूर्वी बार्बरिक या नावाने ओळखले जात होते. तो घटोत्कचचा मुलगा होता. अत्यंत शक्तिशाली व गदावाहक भीमाचा मुलगा होता. राक्षस मूर्ची मुलगी आणि तो लहानपणापासून अतिशय शूर आणि महान योद्धा होता. त्यांनी आपली आई आणि श्रीकृष्ण यांच्याकडून युद्धकला शिकली. त्याने घोर तपश्चर्या करून नवदुर्गाला प्रसन्न केले आणि तीन अतुलनीय बाण प्राप्त केले. अशा प्रकारे तीन बाणांच्या नावाने प्रसिद्ध नाव प्राप्त झाले. अग्निदेवांनी प्रसन्न होऊन त्याला एक धनुष्य दिले, जे त्याला तिन्ही लोकांमध्ये विजयी करू शकले. कौरव आणि पांडवांमध्ये ना महाभारताचे युद्ध अपरिहार्य झाले होते. ही बातमी बर्बरिकला मिळाल्यानंतर युद्धात सामील होण्यासाठी इच्छा जागृत झाली. आईकडनं आशीर्वाद घेण्यासाठी आल्यावर हरलेल्या बाजूने साक्ष देणारे आश्वासन दिले. तो आपल्या निळ्या रंगाच्या घोड्यावर तीन बाण आणि धनुष्य घेऊन स्वार होऊन कुरुक्षेत्राला रणभूमीकडे तो निघाला. सर्वव्यापी कृष्णाने ब्राह्मणाच्या वेशात बर्बरिकाबद्दल जाणून घेण्यासाठी त्याला थांबवले आणि तो फक्त तीन बाणांसह युद्धात सामील होण्यासाठी आला आहे हे जाणून त्याच्यावर हसले. हे ऐकून बार्बरिकने उत्तर दिले की शत्रूच्या सैन्याला पराभूत करण्यासाठी फक्त माझ्याकडे एकच बाण पुरेसा आहे आणि असे ऐकल्यावर तो बाण परत तुनीरकडे येईल. तुम्ही बाण वापरल्यानंतर संपूर्ण विश्वाचा नाश होईल. हे जाणून भगवान श्रीकृष्णाने त्याला या झाडाची सर्व पाने टोचून दाखवण्याचे आव्हान दिले. दोघेही पिंपळाच्या झाडाखाली उभे होते. बार्बरिकने आव्हान स्वीकारले आणि आपल्या ट्युनीरमधून एक बाण काढला आणि देवाचे स्मरण करून झाडाच्या पानावर बाण सोडला. क्षणार्धात बाण झाडाच्या सर्व पानांना छेदून श्रीकृष्णाच्या पायाभोवती प्रदक्षिणा घालू लागला, जसे त्याने आपल्या पायाखाली एक पान लपवले होते. श्रीकृष्णाने बार्बरिकला विचारले की तो कोणत्या बाजूने युद्धात सामील होणार आहे. बार्बरिकने आपल्या आईला दिलेल्या वचनाची पुनरावृत्ती केली आणि सांगितले की जो पक्ष कमकुवत आहे आणि युद्धात पराभूत झाला आहे, मी त्यालाच पाठिंबा देईन. श्रीकृष्णाला माहीत होते की युद्धात कौरवांचा पराभव निश्चित आहे आणि म्हणूनच जर बार्बरिकने त्याला साथ दिली तर त्याचा परिणाम चुकीच्या बाजूने होईल. म्हणून ब्राह्मणांच्या रूपात श्रीकृष्णाने शूर बर्बरिकाकडे दानाची इच्छा व्यक्त केली. बार्बरिकाने त्याला वचन दिले आणि देणग्या मागण्यास सुरुवात केली. ब्राह्मणाने त्याच्याकडे मस्तक दान मागितले. शूर बार्बरिक क्षणभर चकित झाला, पण त्याच्या शब्दावर टिकू शकला नाही. फाल्गुन महिन्याच्या द्वादशीला त्यांनी मस्तक दान केले होते, म्हणून त्यांना मस्तकदाता म्हटले गेले. आणि
भगवान श्री कृष्ण के इस चमत्कार से दुनिया आज भी अनजान है। दुनिया को सिर्फ इतना ही पता है, बर्बरीक ने अपना सिर काटकर वासुदेव के पैरों में चढ़ा दिया था। फिर भगवान कृष्ण ने बर्बरीक के सर को अपनी दिव्य शक्तियों से एक पहाड़ पर रख दिया और पूरे महाभारत के युद्ध को बर्बरीक का सर उस पहाड़ से देख रहा था। महाभारत युद्ध खत्म होने के बाद कृष्ण भगवान ने बर्बरीक के सर को एक पवित्र नदी में विसर्जन कर दिया और वरदान दिया, तुम्हारे दरबार से कोई खाली हाथ कभी नहीं जाएगा, इतना तो होगा ही। और आज मैं तुम्हें एक स्पेशल वरदान दे रहा हूं, दुनिया में जिसके तकदीर में मैंने सुख लिख दिया उसको सुख मिलेगा, जिसके तकदीर में मैंने दुख लिख दिया उसको दुख मिलेगा। लेकिन कलयुग में तुम्हारे दरबार में जाकर माथा टेकने वालों की तकदीर बदल जाएगी, हमारा लिखा हुआ भी बदल जाएगा, उसके जीवन में कभी भी कोई परेशानी नहीं आएगी, भले ही मैं खुद उसके जीवन में हजारों दुख लिखा हूं। इसीलिए दुनिया कहती है, हारे का सहारा बाबा खाटू श्याम हमारा। तो कमेंट में जय खाटू श्याम जरूर लिखें।
नमस्कार, तर ही जर्नी आम्ही इथेच संपवतोय. तर भेटूया जयपूरच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे, तर बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बसमध्ये बसलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय जयपूरला.